नमस्कार. आज आपल्यासोबत डॉक्टर सदानंद मोरे सर उपस्थित आहे. हे इतिहासाचे अभ्यासक, तत्त्वज्ञान, इतिहास आणि लेखक आहे. आज पंडित रमाबाई यांचा स्मृतिदिन आहे, त्याबद्दल आपण सराशी संवाद साधणार आहे. सर, पंडित रमाबाई यांचे कार्य आजच्या काळाला कसे सुसंगत आहे?
मला ते नाही सांगता येणार आजच्या काळाला सुसंगत आहे किंवा नाही. त्या काळात त्यांनी जे काही केलं ते त्या काळात नक्कीच महत्त्वाचं होतं, एवढं मी सांगू इच्छितो. आणि ते कुठल्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी म्हणतो मी की हिंदू धर्मामधल्या स्त्रिया त्या काळात त्यांना फारसा वाव नसायचा. तर ती जी कोंडी झालेली असायची, विशेषतः उच्चवर्णीय स्त्रियांची, हे लक्षात घ्या, ती रमाबाईंनी म्हणजे पंडिता रमाबाईंनी ती एका अर्थाने फोडली. कारण त्या स्वतः त्यांचं घराणं हे वैदिक घराणं होतं, ते चितपावन ब्राह्मण होत्या, वडिलांच्याकडनं संस्कृत शिकल्या आणि स्वतः त्या पुराण वगैरे सांगायला लागल्या. आणि विचारानं त्या अत्यंत स्वतंत्र वृत्तीच्या असल्यामुळं पुढे त्यांनी एका बंगाली व्यक्तीशी लग्न केलं आणि पुण्यामध्ये येऊन इथे मुलींच्यासाठी काम करायला सुरुवात केली. दरम्यानच्या काळात त्यांना ख्रिश्चन धर्माची ओळख झाली आणि तो धर्म त्यांना आवडला, त्यांनी तो स्वीकारला. आणि त्यांच्या या सुरुवातीच्या काळातल्या काय म्हणायचं पुराण वगैरे सांगण्याच्या उपक्रमाला पुण्यामधल्या न्यायमूर्ती रानडे वगैरे लोकांनी खूप चांगली दाद दिली, मदत केली. आणि नंतर जरी त्या ख्रिश्चन झाल्या तरी ती मदत थांबली नाही. आणि पुढे नंतरच्या काळामध्ये काही वाद वगैरे झाले, ते होणारच म्हणजे त्या काळामध्ये. मग त्यांनी ते केडगावला गेल्या आणि केडगावला त्यांनी स्वतंत्रपणे एक फार मोठं कार्य उभं केलं, विशेषतः विधवा मुली वगैरे. त्या काळामध्ये बालविवाहाची प्रथा होती आणि मग अशा वेळेला एक बालविधवा पण आपोआप जास्त व्हायच्या ना आपोआपच. मग अशा वेळेला त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि हे करण्यासाठी एक सामाजिक संस्थात्मक काम करण्याची चौकट ज्याला म्हणतो आपण, ती ख्रिश्चन धर्मामध्ये होती. ख्रिश्चन धर्माचं एक वैशिष्ट्य आहे ज्याला आपण मिशन म्हणतो, म्हणजे सेवावृत्ती म्हणतो. भले त्या सेवावृत्ती करताना कुठेतरी त्यांच्या मनामध्ये या मंडळींच्या इतरांनी आपल्या धर्मामध्ये यावं असं असेल, ते काही नाकारायचं कारण नाही, तेही नाकारणार नाहीत. पण ती गोष्ट बाजूला ठेवून ते सेवा करतात, लोकांच्यावरती फार त्यांचे मोठे ऋण असतात, हे ते मान्य केलं पाहिजे. संकट काळात सेवा करणं, विशेषतः वैद्यकीय सेवा, शैक्षणिक सेवा, त्यासाठी रमाबाईंनी खूप संस्थात्मक कार्य जे या चौकटीत शक्य नव्हतं ते त्यांनी केलं आणि ही गोष्ट नक्कीच महत्त्वाची आहे. आणि त्याचा परिणाम मी तुम्हाला सांगतो कसा झाला की आपल्या या धर्मामध्ये ज्या त्रुटी आहेत, विशेषतः सेवाकार्याच्या, हे लक्षात आलं हिंदूंच्या. आणि पुढे मामा वरेरकर त्यावेळेला एक प्रसिद्ध नाटककार होते, त्यांनी संन्याशाचा संसार नावाचं एक नाटक लिहिलं. तर त्याच्यात त्यांनी त्या नाटकामधला हिंदू शंकराचार्य जो दाखवलेला आहे तो अशा पद्धतीने मिशनरी वृत्तीचा दाखवलेला आहे की तो आपल्या मठातली सगळी चांगली उच्च प्रकारची चांदीची सोन्याची भांडी विकतो आणि पूरग्रस्तांना मदत करतो. हे फार वेगळं दाखवलं. आणि याचं कारण हे आहे की अगोदर या गोष्टी करता येतात या प्रकारच्या, हे एका महिलेने महाराष्ट्रात सिद्ध करून दाखवलं होतं. त्यामुळे या अर्थाने रमाबाईंचं काम निश्चितपणे महत्त्वाचं आहे.
एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून रमाबाई रानडे यांच्याकडून.
नाही नाही, आदर्श ते मला माहीत नाही. म्हणजे त्यांचा चॉईस असतो ना, कुणी याला आदर्श मानेल, कुणी त्याला मानेल, तिथं काय आपल्याला मुद्दा उद्भवत नाही. धर्मप्रचारक म्हणून ज्यांना धर्माचा प्रचार करायचा आहे, ज्यांना सेवा करायची आहे, त्यांना निश्चितपणे त्यांच्याकडून काही स्फूर्ती मिळू शकते. पण एरवी आदर्श ही संज्ञा तशी संदिग्ध आहे.
तर आजच्या तरुणाईने कोणती शिकवण घेतली पाहिजे त्यांच्याकडून?
नाही नाही, मी आता सांगितलं ना, सेवावृत्ती हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आपला स्वतंत्र बाणा म्हणजे त्या जरी ख्रिश्चन झाल्या तरी त्यांचं स्वतःचं ख्रिश्चनिटीचं एक वेगळं इंटरप्रिटेशन होतं. ते ना मिशनऱ्यांच्या आहारी गेले. ओके, इतकंच नव्हे तर रेव्हरंड नारायण वामन टिळक, आता हे खरं तर महाराष्ट्रामधले मराठी, इतकंच नव्हे तर त्यांच्याच जातीचे, परंतु टिळकांचं इंटरप्रिटेशन त्यांनी मान्य केलं नाही. म्हणजे स्वतंत्र वृत्तीच्या त्या बाई होत्या, हे महत्त्वाचं आहे.
पंडित रमाबाई यांच्या कार्याचा आढावा घेता आजच्या काळातील महिलांच्या हक्कांसाठी आणि विकासासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे?
नाही नाही, महिलांचा हक्क वगैरे ती भाषा त्यांची धर्माची होती, हक्काची वगैरे नव्हती. म्हणजे आपण गल्लत करतो दरवेळेला, असं होतं कामा नये. त्यांना मुक्ती पाहिजे होती आणि ती ख्रिश्चन धर्मात मिळेल. इतकंच नव्हे तर ख्रिश्चन धर्मामध्ये स्त्रियांना वगैरे खूप चांगलं स्थान देता येईल याची त्यांना कल्पना होती. हक्काची भाषा आपण ही नंतरच्या काळात साधारणपणे रूढ झाली. अर्थात त्यांच्याही अगोदर खरं तर महात्मा फुलेंनी ती वापरली होती, that apart, पण ते मानवी हक्क असं एकूणच बोलत होते. त्यामुळं आपण हक्कांच्या भाषेत नाही बोललं तर बरं होईल असं वाटतं मला.
19व्या शतकात पंडित रमाबाई यांच्या कार्यामुळे समकालीन समाज जीवनावर काय परिणाम झाला?
हो ना, हा हिंदू समाज जागा झाला खडदिशेने, आपलं काहीतरी चुकतंय, आत्मपरीक्षण करायला पाहिजे असं वाटायला लागलं आणि त्याचा परिणाम झाला, असा मुद्दा आहे.
Thank you so much sir. More सरांकडून आपण पंडित रमाबाई यांच्या कार्याबद्दल थोडक्यात आढावा घेतलेला आहे, त्यामुळे सराचं मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you.